नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी मराठी ऑलराऊंडर या चॅनल आपलं स्वागत आहे पोरांनो. ठीक आहे, बघा converted round लागलेला आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं नाही झालं त्यांच्या सुद्धा महत्वाची सूचना आहे. ठीक आहे, ज्यांचं झालंय त्यांचं सुद्धा नवीन प्रोसेस किंवा पुढील प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे. ठीक आहे, अनेक जागा रिक्त आहेत मुलांनो, काळजी करू नका. नाही झालं एक दोन मार्काने चार मार्काने जरी नसेल झालं तुमचं तर दुसरा जो राऊंड आहे खूप जागा रिक्त आहेत, त्या रिक्त जागेसाठी घेतोय. आणि महत्वाच्या सूचना काय आहेत, आयुक्त कार्यालयाकडून आलेल्या सूचना काय आहेत संपूर्ण घेतोय, दिशा घेतोय मी संपूर्ण, तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय. ओके, चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, हा आपलं <clears throat> चला घेतो एक सेकंद एक सेकंद. ठीक आहे ठीक आहे, महत्वाच्या सूचना पाहण्या अगोदर तुम्ही ठीक आहे इथे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? प्ले स्टोअरला जर आपण गेलो त्या ठिकाणी प्ले स्टोअरला तर <clears throat> मराठीमध्ये असं श्री अकॅडमी दिसतंय का टाकलं तर या प्रकारे तुम्हाला श्री अकॅडमी दिसेल. आपलं ऍप आहे. तुम्ही जर <clears throat> नवीन टेटची तयारी करणार असाल, टीईटी तयारी करणार असाल, सध्या ग्रामसेवक आरोग्य पेसाची तयारी करणार असाल तर सेम या प्रकारचं आपलं ऍप आहे. ठीक आहे, तर हे ऍप डाउनलोड करून घ्या. आता महत्वाच्या सूचना कुठल्या, त्या सूचनाकडे यायचं आपल्याला. ठीक आहे, चला तर बघा त्या सूचना एक सेकंद <clears throat> इथं आहे. महत्वाच्या सूचना काय सूचना आहेत दिलेल्या त्या त्या सूचनासोबत तुमचं सिलेक्शन जर झालं नाही तर त्या ठिकाणी करायचं काय, तर ते पण घेतो. तर बघा शिक्षक महत्वाच्या सूचना काय सूचना आहेत, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे तुमची जी टेट एक्झाम आहे दोन हजार बावीस ला तुम्ही दिलेली ते टेटच्या संदर्भात नुसार पवित्र पोर्टलवर. चला काय घेतो तुमच्या कमेंट घेतो. दीक्षा सर, मी इंग्रजी मीडियमचे आहे, डीटीएड आहे, माझं डीएड आहे, टेटला मला शहाण्णव मार्क आहेत तरी पण माझं नंबर नाही लागला का बरं? ओके घेतो घेतो, चला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर देतो. ठीक आहे, चला बघा पोरांनो एकदा सूचना घेऊ द्या, तुमच्या सर्व कमेंट घेतोय. पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेले जे जाहिराती आहेत उर्वरित जाहिरातील उर्वरित रिक्त पदांसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील, अर्थात ज्याला आपण converted round म्हणतो त्या राऊंडच्या संदर्भात महत्वाच्या सूचना आहेत. त्याच्यासोबत ज्यांचं या राऊंडमध्ये काम झालं नाही, एक मार्क असेल, दोन मार्क, चार मार्क जे काय असेल ते घेतोय मी. ठीक आहे <clears throat> sir, मी दोन्ही टीईटी पास आहे, ओबीसी आहे, एकशे सहा आहे, विदाउट मनी होईल का? <clears throat> खूप टेन्शन आहे. बघा एक सेकंड टप्पा दहा टक्के रिक्त आहे, त्याच्या जागा किती एकंदरीत तुम्हाला ऍक्च्युअल संपूर्ण डिटेल सिच्युएशन सांगतो, इंटरव्ह्यूला सुद्धा <clears throat> कितीपर्यंत होणार आहे ते पण डिटेल मध्ये सांगतो. चला सुधीर सर, फेज दोन ला विदाउट इंटरव्ह्यूच्या जागा असतील का? तर आहे जागा, परंतु कमी प्रमाणे दहा टक्के तुमच्या सर्व जागा भरतील.
झेडपी, नगरपालिका, महानगरपालिका ज्या काही महत्वाच्या संस्था आहेत गव्हर्नमेंट कडून भरतात त्या सर्व तुमच्या दहा टक्क्यात भरून जाणार आहेत. पहिल्या टप्प्याच्या रिक्त जागा आहेत त्या पण भरणार आहेत. त्यामुळे मग सेकंड टप्प्यात तुमच्या जागा किती राहतात तो महत्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे. बघा उमेदवारांना निवडीच्या शिफारशीबाबत आता ज्यांची निवड झाली त्याच्या संदर्भात बघा, यापूर्वी यापूर्वी दिनांक म्हणजे पंचवीस तारखे सॉरी पंचवीस दोन फेब्रुवारी पोर्टलवर प्रकाशित झालेल्या सूचनांचे उमेदवारांनी अवलोकन करावे. पवित्र पोर्टल मार्फत एक सेकंद पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस नुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवाराकडून दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्राधान्यक्रम घेण्यात आले होते. म्हणजे तुम्ही जे प्राधान्यक्रम दिलेत त्याच्यानुसार converted round मध्ये जे मुलं लागलेत, चला घेतोय स्वाती वाकडे तुमचं सर्व घेतो. सेकंड फेज कधी असणार आहे मला माहिती आहे. तुमचे काय प्रश्न आहेत, converted round लागलाय तिथं सिलेक्शन झालं नाही जास्त मार्क असताना सुद्धा, मग आता पुढची प्रोसेस काय आहे, माझं होणार आहे का, मला खूप टेन्शन आलंय, मग मुलाखतीत होणार आहे का, दहा टक्के मध्ये होईल का, का होणारच नाही, नेमकं काय आहे, हे अनेक प्रश्न तुमचे मी सर्व घेणार आहे. ठीक आहे, सर्व डिटेल घेतोय, काळजी करू नका. इंटरव्ह्यू कधी लागणार आहे, दहा टक्क्याचा राऊंडला किती कधी लागणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कास्टच्या जागा आहेत, महिलांच्या किती जागा आहेत, किती टक्के जागा येऊ शकतात, हे सर्व घेतोय. ठीक आहे, पर्यंत प्राधान्यक्रम देण्यात आले होते. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम व्यवस्थापनीय आहे, उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षणाचा, अध्यापनाचा गट, माध्यम, अध्यापनाचा विषय, शिक्षक अभित म्हणजे टेट दोन हजार बावीस मध्ये तुम्ही प्राप्त केलेले एकूण गुण, माननीय उच्च न्यायालयाचे माननीय न्यायालयाचे विविध आदेश, शासन निर्णयातील तरतुदी या सर्वांचा एकंदरीत विचार करून पोर्टल मार्फत उमेदवारांची बघा पोर्टल मार्फत उमेदवारांची गुणवत्तेनुसार उच्चतम प्राधान्यक्रमानुसार, म्हणजे समजा एखाद्याने एक नंबरचा प्राधान्यक्रम दिलाय, कोणी दोन दिलाय, कोणी तीन दिलाय, ठीक आहे, एखाद्याने तीन दिलाय तोच एखाद्याने एक नंबर प्राधान्यक्रम दिलाय, एखाद्याने दहा नंबरचा प्राधान्यक्रम दिलाय तोच एखाद्याने एक नंबरचा दिलाय. तुम्ही जो उच्चतम प्राधान्यक्रम दिलाय त्याच्यानुसार निवडीसाठी मुलाखतीशिवाय या निवडीच्या प्रक्रियासाठी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी शिफारस करण्यात आल्या होत्या. म्हणजे फेब्रुवारीमध्ये ज्या शिफारस करण्यात आल्या होत्या त्याच्यानुसार घेतोय कमेंट तुमच्या सर्वांच्या. दिया काय म्हणता इथं श्वेता सर एकशे पंधरा आहे पेपर इंग्रजी दोन माझा आहे, इंग्रजी सब्जेक्ट फेज दोन साठी. बघा इंग्रजी सब्जेक्ट त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या कमी मेरिट लागले, सब्जेक्टचं कमी लागलं नाही बरं का. विथ इंटरव्ह्यू केव्हा होईल सर आणि कट ऑफ किती असेल, किती असेल, सर्व घेतो मी, सर्व तुमचे सर्व प्रश्न आहेत. विथ इंटरव्ह्यू केव्हा लागेल घेतो घेतो चला सर मला एकशे दहा मार्क आहेत, ईडब्ल्यू एस फिमेल आहे, माझं ना मुलाखत मध्ये येईल का विना मुलाखत घेतोय. सर्वांचे प्रश्न सर्वांचे कमेंट घेतोय मी. एकदा बघा या ठिकाणी दिनांक पंचवीस दोन म्हणजे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस प्रसिद्ध जी सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाचं समांतर जे आरक्षण आहे त्या आरक्षणात जे उर्वरित रिक्त जागा होत्या त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करण्यात आलेल्या आहे. आता बघा या जागा काय म्हणते, समांतर आरक्षणातील उर्वरित ज्या काही रिक्त जागा होत्या त्या सर्व फक्त त्याच कास्ट मधल्या सर्वसाधारण जागा दिल्या. उदाहरण देतोय बघा, काय उदाहरण देतोय इथं, इथं समजा एन टी ची जागा आहे माजी सैनिक, ही एन टीच्याच फक्त सर्वसाधारण एन टी मध्ये गेलेली आहे. त्याच्यानंतर एखादी ओबीसी ची जागा आहे तर ही ओबीसीच्या सर्वसाधारणला गेलेली, ओपनची जागा आहे तर ओपनच्या सर्वसाधारणला गेलेली, एस सी ची जागा आहे तर एस सीच्याच सर्वसाधारणला गेलेली आहे. तुम्ही तेवढं कट ऑफ मारलं एस सी तर तुमचं तिथं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, बाकी समांतरला भूकंपग्रस्त इतर खेळाडू कुठलंच आरक्षण तिथं दिलेलं नाही याच्यामध्ये. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी एक सेकंद, चला घेतो घेतो कमेंट सर्वांचे घेतो मी. सर टेट आहे बहात्तर आहे, विजय आहे नऊ ते दहा साठी इंटरव्ह्यूला होईल का? इंटरव्ह्यू साठी होईल. चला घेतो एक शंभर आहे, एस सी फिमेल आहे, त्या सेकंड फेजला होईल का? तर सेकंड फेजला होईल. एकदा सेकंड फेजला जागाच किती येणार ते एकदा तुम्हाला कळू द्या, त्याचं डिटेल मी तुम्हाला सांगतोय बघा. तसेच दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त असतील बघा, भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील रिक्त जागा त्या त्या संवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बघा ज्या भूकंपग्रस्त जागा होत्या या समांतर आरक्षणातील रिक्त जागा, समजा एखादी एनटी ची भूकंपग्रस्त आहे, एनटी ला दिली, ओपनची भूकंपग्रस्त आहे, ओपनच्या कशाला दिली, प्रकल्पग्रस्त आली, त्यामुळे प्रकल्पाचं जे कट ऑफ आहे जास्त गेलं आहे आणि जागा कमी होत्या, म्हणजे भूकंपग्रस्त जागा त्याने रिक्त ठेवल्यात का, तर नाही, प्रकल्पग्रस्ताला त्यांनी दिलेल्या आहेत. चला संजय काय म्हणतात, प्रियंका सोशल सायन्स बद्दल बोला सर, खात्री घेतो घेतो खात्री घेतो, सोशल सायन्सची वाट लावली पण सांगतो मी तुम्हाला काय पर्याय आहे त्या ठिकाणी. ओके <clears throat> चलो सर्वांचे घेतो कमेंट. इथं बघा खालचं काय, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. गुणवत्तेनुसार महत्वाचा. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले जे प्राधान्यक्रम आहे व्यवस्थापनीय आहे किंवा व्यवस्थापनानिहाय उर्वरित रिक्त पदांचे उपलब्ध आरक्षण समांतर आरक्षणासह बघा उर्वरित आरक्षण समांतर आरक्षणासह अध्यापन गट तुमचा जो आहे, तुमचं माध्यम कुठलं आहे, तुमचा विषय कुठला अध्यापनाचा आणि टेट मध्ये तुम्हाला मिळालेले एकूण मार्क त्याच्या आधारे एकत्रित विचार केला आहे आणि त्यांचं कट ऑफ लागलंय. फक्त मॅथ सायन्स वाल्यांचं खूप कमी लागलंय. ठीक आहे, त्यानंतर मुलाखतीशिवाय हा पर्याय.
निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या शाळातील उर्वरित जागावर निवडीसाठी शिफारस यादी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण आणि नाशिक हे जे तीन विभाग आहे बघा, मुंबई असेल, कोकण असेल आणि नाशिक या विभागाच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर जाहीर करण्यात येतील. त्यामुळे या ठिकाणी ज्यांचं मुंबई झालंय, कोकण झालंय, नाशिक झालंय त्यांना लाल रंगाची जी पट्टी आहे ही लाल रंगाची पट्टी त्या ठिकाणी आली होती. कशामुळे? हे आचारसंहिता तिथं कंटिन्यू असल्यामुळे. त्यामुळे या खाजगी संस्थांचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्य लाल रंगामध्ये दर्शविण्यात आले आहेत. सदर यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना या प्राधान्याबाबत स्थिती समजेल. मुलाखतीसह या निवडीच्या प्रक्रियेतील उमेदवारांच्या मुलाखत अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याची कार्यवाही सुद्धा सुरू आहे. बघा, सात नंबरचा मुद्दा सर्वांसाठी महत्वाचा आहे. सात नंबरचा मुद्दा बघा, तुम्हाला दहा दिवस दिलेले आहेत या रूपांतर यादीवर किंवा कन्व्हर्टेड यादीवर तुमच्या काही शंका असतील, समाधान झालं नसेल, तुम्हाला अजून प्रॉब्लेम असेल तर जो ईमेल दिलाय त्या ईमेलला प्रूफसह तुम्हाला तिथं टाकायचं. त्यासाठी किती दिवस? दहा दिवस दिलेले आहे. ही प्रोसेस सुरू असताना सुद्धा त्या ठिकाणी तुमची मुलाखत जो राऊंड आहे हा होण्याचे चान्सेस जास्त आहेत का? तर घेतोय साधारण व्यक्तीवर घेतोय, थांब सर्वच घेतोय, काळजी करू नका, डिटेल घेतोय संपूर्ण. ठीक आहे, इथे बघा हे महत्वाचे, मुलाखतीसह या निवडीच्या प्रक्रियेतील उमेदवारांची मुलाखत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याची कार्यवाही सुद्धा सुरू असून ती महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण, नाशिक विभागाच्या शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहितेतून सवलत प्राप्त झाल्यानंतर लवकरच जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे तुमचा मुलाखतचा जो राऊंड आहे तो सुद्धा लवकर असणार आहे पूर्ण. ठीक आहे, त्याच्यानंतर माजी सैनिक यांच्यासाठी राखून ठेवलेल्या एकंदरीत चार हजार चौऱ्याऐंशी जागांसाठी स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. कुणासाठी बघा, माजी सैनिक यांच्यासाठी राखून ठेवलेले चारशे चौऱ्याऐंशी, सॉरी चार हजार म्हणलो का, चारशे चौऱ्याऐंशी जागांसाठी स्वतंत्र फेरी त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. दहा टक्के काय नेहा गायकवाड सांगतो मी, सांगतो घेतोय दहा टक्केवर बी घेतोय. ओके, ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत त्यांनी लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म या मेनू अंतर्गत अप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस जे आहे यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप, सिलेक्ट बघा सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉप ड्रॉप डाऊन मधून विदाउट बघा विदाउट इंटरव्ह्यू मेनू निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर सिलेक्ट राऊंड या ड्रॉप डाऊन मधून फेज एक कन्व्हर्जन किंवा कन्व्हर्टेड कन्व्हर्जन राऊंड यानंतर सबमिट वर क्लिक करावे आणि त्याच्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस हे पद त्या ठिकाणी दिसेल. ह्यू प्रोफेश प्रेफरन्स जे आहेत वाईज स्टेटस, बघा व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले जे काही प्राधान्यक्रम आहे ते तुम्हाला दिसतील आणि त्यातील शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसेल. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं सिलेक्ट झालंय, तुम्ही कितव्या नंबरचा प्राधान्यक्रम दिला होता आणि तिथं तुमचं सिलेक्शन झालं हे तुम्हाला हिरव्या किंवा ग्रीन एक पट्टीमध्ये दिसेल. मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडलेल्या खाजगी खाजगी शैक्षणिक संस्थांच्या शाळातील उर्वरित जागांसाठी निवडीसाठी गुणवत्तेनुसार शिफारस यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांना उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करता येईल. बघा रयतच्या सुद्धा इथं जागा आलेल्या होत्या बरं का पोरांनो. चला एस सी फिमेल शंभरला होईल का, तर दुसरा टप्पा आहे तुमच्याकडे. ठीक आहे, चला या ठिकाणी एक सेकंड. हा खालचा अकरा नंबरचा मुद्दा, नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापन यांना देखील नियुक्तीबाबत स्वतंत्रपणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्राची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती करेल. ठीक आहे, म्हणजे जिथं तुमचं निवड झाले, सिंधुदुर्ग झाला असेल, रत्नागिरी झाला असेल, जिकडे झालं तिकडे, यांची उमेदवारांची नोंद घ्यावी. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधी कागदपत्रे निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर जर चुकीचे असतील असं वाटलंय, अपूर्ण असतील असं वाटलंय, बनावट बनवले असं जर आढळून आलंय तर उमेदवारांची निवड कोणत्याही टप्प्यावर त्या ठिकाणी रद्द होईल. तसेच अशा उमेदवार योग्य ती कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही टीईटी पास नसतानाही पास दाखवलंय, फेरफार केला इकडे तिकडे, ठीक आहे, अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यानंतर मीडियम इंग्रजी नसताना इंग्रजी मीडियम लावलंय, मॅथ सायन्स नसताना, तर ते संपूर्ण तुमच्यावर कारवाई होईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी करतेवेळी उमेदवारांनी अपलोड केलेल्या प्रमाणपत्राची अथवा कागदपत्रातील राज्य स्तरावरून कोणत्याही पडताळणी करण्यात आलेली नाही याची उमेदवारांनी व व्यवस्थापनाने नोंद घ्यायची आहे. निवडीसाठी शिफारस झालेले जे उमेदवार आहेत पुढील प्रक्रियेसाठी संबंधित व्यवस्थापनाच्या नियुक्ती जे प्राधिकरण आहे नियुक्ती त्याच्या कार्यालयाशी त्यांना त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. लक्षात असू द्या, इथं ज्या जिल्ह्यात ठिकाणी तुमची निवड झाली त्यांच्या नियुक्ती प्राधिकारी आधी कार्यालय जे त्यांच्याशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. Hi sir, N T C I एकशे सहा आहे, बोर्ड टीईटी पास आहे, फेज दोन मध्ये होईल का? बघा आता फेज दोन मध्ये सर्वांच्याच कमेंट आहेत. फेज दोन मध्ये आहे का, दहा टक्के मध्ये होणार आहे का, मुलाखत घेतोय एक दोन पेज. ठीक आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतर फेरीत म्हणजे converted round सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण झाली आहे. बघा, जे तुमचं कट ऑफ कमी जास्त लागले त्याचं कारण काय इथं दिलेलं आहे बघा. तरी देखील संदर्भात अभियोग्यधारकांनी स्वतःच्या निवडीबाबत काही जर तक्रार त्या ठिकाणी आहे असं तुम्हाला वाटलं तर तक्रार निवारण दुरुस्ती समिती बघा पवित्र पोर्टल दोन हजार बावीस G R C C at the Gmail या डॉट याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे तिथं. आणि आठ दहा दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी दिला. किती दिवस? दहा दिवसाच्या कालावधीमध्ये होणार. दहा दिवस झाल्यानंतर तुम्हाला तक्रार करता येणार नाही. ईमेलवर सबळ पुराव्यासह विहित नमुन्यात त्या ठिकाणी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर दहा दिवसाच्या मुदतीत अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कोणीही ग्रुप मेल अथवा ईमेल अथवा पाठवू नये. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेलवर पत्त्यावर मेल पाठवू नये. पाठवल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. शिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. जे अगोदर सरळ सरळ तुम्हाला सांगितले ते सेम आहे. एकशे दहा स्कोर आहे, एस सी कास्ट आहे, महिला आहे, मी एम ए माझं बी एड आहे, मराठी माध्यम आहे, इंग्रजी विषयाच्या किती जागा येतील बघा. इथं तुम्ही पाहिलं असेल सोशल सायन्सच्या तीन जागा होत्या, दहा टक्क्यामध्ये विषयावारी जागा भरपूर असतील. ठीक आहे. हा, विविध मुदतीनंतर प्राप्त ईमेल जे काय असतील त्याच्यावर संपर्क तुमची नोंद घेतली जाणार नाही, दहा दिवसात करायचं. वाव नाही का नाही. ठीक आहे. चला इथं शैक्षणिक येणाऱ्या ओके, त्याच्यानंतर इथं झाले का एक सेकंद. नियुक्ती प्राधिकारी व्यवस्थापन सूचना, काय सूचना आहे त्या ठिकाणी तर बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टल प्रसिद्ध झालेल्या जाहिराती उर्वरित शिक्षक पदासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतर फेरीतील निवडीच्या शिफारशीबद्दल सूचना आहे. एकच मिनिट, तेच दिले इथं डिटेल तेच दिले. ठीक आहे. आता येऊया तुमच्या दहा टक्क्याच्या राऊंड कडे. चारशे चौऱ्याऐंशी रिक्त ठेवलेले आहे दहा टक्क्याचा जो राऊंड. बघा, जर तुम्ही तुमचं कोणी असेल पेसा भरतीमध्ये तयारी करणार, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, तर दहावीचं पुस्तक वाचायला सांगा. भाग एक, भाग दोन, त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न नाही पोरांनो. आणि आपण संपूर्ण ऑनलाईन मध्ये घेतलेलं आहे. हे आपलं ऍप आहे, श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे. प्ले स्टोअरला मराठी टाका श्री अकॅडमी, हा लोगो आहे सेम या ठिकाणी. संपूर्ण ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, प्रवेशिका आणि त्या ठिकाणी ग्रामसेवकचं सुद्धा आहे. हे आरोग्यसेवक त्या ठिकाणी आहे, हे ग्रामसेवक. इंग्रजीचा काही प्रॉब्लेम असेल तर I B P S बघा, टेटला सुद्धा I B P S question विचारतोय आणि इथं सुद्धा I B P S exam घेणार आहे. त्यामुळे संपूर्ण इंग्रजी तुमचं होऊन जाईल. जर शिक्षक भरती टेटची तयारी करायची असेल तर इंग्रजी फक्त तेवीस रुपये याची फीस ठेवली. संपूर्ण आतापर्यंत विचारलेले क्वेश्चन आपण घेतलेले आहे. ऍपमध्ये जायचं, ई बुक नावाचं ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला संपूर्ण मिळून जाईल. ठीक आहे. आता बघा, एक सेकंड, हा इथं जर पाहिलं तुम्ही तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येऊन जाईल. आता दहा टक्के मुलाखत संपूर्ण प्रोसेस कधी असणार, पुढील जी प्रोसेस आहे, पुढील टप्पा, पुढील प्रोसेस कधी असणार आहे. आता मुलाखत त्यांनी आता उल्लेख केला की मुलाखत जी आहे याची सुद्धा प्रोसेस सुरू आहे. एकंदरीत तुमचं तीस जूनला लागणं अपेक्षित होतं, अपेक्षित होतं म्हणतोय, लक्षात असू द्या. लागणार शक्यता कमी वाटते. इथं तीस जूनला मुलाखत राऊंड जो आहे तुमची लावण्याची शक्यता जी आहे खूप कमी असं वाटतंय. ठीक आहे सर, हँडिकॅप लोकांचं काय केलं आहे, मला कुठं हँडिकॅप लॉक दिसत नाही आताच्या लिस्टमध्ये, मला चौऱ्याण्णव मार्क होते तरी माझं काही झालं नाही. हँडिकॅपचं घेतलं नाही रे सोनाली, तिथं समांतरला आरक्षण दिलं नाही, converted मध्ये समांतरला आरक्षण नाही, सर्व जागा ह्या सर्वसाधारणच्या आहेत. हँडिकॅप सर्व एक समांतर मध्ये आरक्षण येतं तुमचं, त्यामुळे समांतरचं आरक्षण त्यांनी दिलं नाही बरं का, त्यामुळे मग अनेक मुलं आहेत. ईडब्ल्यू एस ओपन आहे, अंशकालीन बीएससी बीएड आहे, टेटला मला सत्तर मार्क आहेत, अंशकालीन जागा असणार का विदाऊट मध्ये नऊ ते दहा साठी. बघ अंशकालीनच्या तुमच्या खूप मोठ्या रिक्त जागा आहेत, रिक्त जागा आहेत. तर सध्याच्याला तुमची त्या ठिकाणी काय कंडिशन केली त्यावर घेतोय मी. ठीक आहे, टेट एकशे तीन तुमच्या कमेंट घेतोय मी, सध्या कमेंट घेतोय, काळजी करू नका. पुढील बघा तुमची मुलाखत जो राऊंड आहे, हा मुलाखतचा राऊंड त्या ठिकाणी तीस जूनला लागणं अपेक्षित होतं, परंतु यांनी काय केलं आता ह्या रूपांतर राऊंड किंवा कन्व्हर्टेड जो राऊंड आहे या कन्व्हर्टेड मध्ये एक दहा दिवसाचा अवधी दिलाय तुम्हाला तक्रार करण्यासाठी. आणि या तक्रारीमध्ये तक्रार करणार का, तर अनेक जण खूप तक्रार करणार, अनेक जर तक्रार करणार मग या तक्रारीवर त्या ठिकाणी त्यांचा जे आक्षेप आहे ते आक्षेप त्याच्यावर यांची प्रक्रिया काय आहे, काय त्या ठिकाणी त्यांना निर्णय देणार आहे, तर त्यासाठी एक किमान दहा दिवस घेऊ शकतात पोरांना. ठीक आहे, किंवा मग ही प्रक्रिया तुम्ही स्वतंत्रपणे चालू ठेवा आणि तुम्ही स्वतंत्रपणे मुलाखत हे जे आहे तर मुलाखत राहून तीस जूनला लावून द्या. लिस्ट तीस जूनला तुम्ही ओपन करा मुलाखतची, त्या ठिकाणी अनेक मुलं आहेत तटकळत बसलेले आहेत, ठीक आहे, खूप दिवसापासून, तर त्यामुळे मुलाखत एक तीस जूनला होऊ शकतं, परंतु शक्यता कमी वाटते, कारण या प्रोसेसमुळं हलगर्जीपणा असेल म्हणता येणार नाही. एक पंधरा जुलै नंतर बघा, पंधरा जुलैच्या नंतर तुमचं इंटरव्ह्यू वाल्यांचे आहेत तर या इंटरव्ह्यू वाल्यांचा लागण्याचा चान्सेस आहे. तसं तर तीस जूनला लागणं अपेक्षित आहे आणि लागावं अशी शक्यता त्या ठिकाणी आहे, परंतु एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता तिथं तीस जूनला लागण म्हणून एक कमी शक्यता आहे. ठीक आहे चला सर, विजय आहे एकशे तीन आहे, मला टी टी काय होईल का? सचिन जाधव बघा, विजयवाल्यांचं त्या ठिकाणी दहा टक्के मध्ये होईल अशी एक आशा ठेवा, नाही झालं तर तिसरी टेट आहे त्याची तयारी करा, मग पर्याय नाही आपल्याकडे, तिसरी टेटची तयारी करा. मग इंटरव्ह्यूला तर होणार आहे, इंटरव्ह्यू जर त्या ठिकाणी तुमची शक्यता असेल तर इंटरव्ह्यू मध्ये होणार आहे.
ठीक आहे, चल आजच्याच पेपरला त्या ठिकाणी दिले बघा, निवडणुकीच्या डेट दिली, निवडणूक झाली. ठीक आहे, तिथली प्रोसेस शिथिल होऊन जाते. पंधरा जुलैच्या नंतर असणार आहे. आता दहा टक्केचा जो राऊंड आहे पुराण, दहा टक्केचा राऊंड कधी असणार? दहा टक्के जे रिक्त जागा आहे हे कधीपर्यंत घेणार आहे? तर एक म्हटलं तर जुलै मध्ये, जुलै याच महिन्यात शेवटी असू शकतो, कारण सप्टेंबर मध्ये बघा काय होणार आहे, सप्टेंबर मध्ये आचारसंहिता आहे. कशाची आचारसंहिता आहे? तर विधानसभेची आचारसंहिता आहे. त्यामुळे जुलैमध्ये तुमची शक्यता आहे की तुमचा दहा टक्के रिक्त राऊंड घेणार आहे. जशी पोलीस भरतीला यांनी फास्टली प्रोसेस केलेले आहे, हे त्यांना दाखवायचे आम्ही किती जागा भरल्यात काय, तसं इथं सुद्धा दहा टक्केचा राऊंड सुद्धा फास्ट असेल. त्याचबरोबर तुमचा मुलाखतचा राऊंड सुद्धा असणार. आता मुलाखत फक्त वादाचा मुद्दा एकाच तीन प्रमाणे घेणार आहेत का एकाच दहा घेणार आहेत? तर बघा मागचं बुलेटिन आता सुद्धा नाही मी आणलंय, डाउनलोड करून तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, एकाच तीन शक्यता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात एकाच तीनची शक्यता आहे. जर एकाच दहा घेतलं तर मग एवढं कमी कट ऑफ येणार आहे मुलाखतवाल्याचे, तुम्ही विचार सुद्धा करणार नाही. खूप कमी कट ऑफ त्या ठिकाणी मुलाखतचा असणार एकाच दहा जर घेतलं, परंतु एक दहा टक्के चान्स आहे दहा टक्के घेण्याचे, नव्वद टक्के चान्स आहेत एकाच तीन प्रमाण घेण्याचे. गैरहजर अपात्र रिक्त कधी होईल तर जुलैमध्येच म्हणा, जुलैच्या शेवटचा जो आठवडा आहे किंवा जुलैच्या शेवटी शेवटी धरून चला एक वीस ते साधारणतः एक बावीस जुलैच्या दरम्यान, वीस बावीस जुलैच्या दरम्यान तुमचा दहा टक्के जो रिक्त जागा आहे, त्याचबरोबर गैरहजर आहेत हे टप्पा आहेत. आता राहिल्या रिक्त जागा अनेक खूप जागा आहेत, खूप जागा आहेत, तुम्ही विचार करणार नाही एवढ्या जागा तुमच्या दहा टक्के मध्ये असणार आहेत. अनेक जागा रिक्त आहेत, ते सुद्धा होणार आहे. गैरहजर अपात्र रिक्त कधी आहे बघा, इथं राजू पाटील म्हणून आहे, एक जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे साधारणतः एक वीस बावीस जुलैच्या दरम्यान दहा टक्के लागण्याचे चान्स आहेत. याच्या अगोदर लागला तर welcome आयुक्तच, ठीक आहे, परंतु नाही लागला तर मग शक्य नाही. आतापर्यंत ही जशी प्रोसेस ढकलत चालली तशीच चालू. बघा दहा टक्के मध्ये जागा एक साधारणतः एक पाच एक हजारापर्यंत जागा असतील, त्याच्यापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे का? तर हो, कारण तिथं अजून कन्फर्म झाले नाही किती जागा रिक्त आहेत किती जागा गैरहजरमध्ये आहेत, किती जणांनी त्या ठिकाणी जॉईन केलं केलं डॉक्युमेंटला होते जॉईन नाही केलं, इतर तर एक्झाम जॉईन झाल्यामुळे जॉईन नाही केली, असे अनेक मुद्दे आहेत. आणि त्या अजून त्यांनी प्रोसेस कंप्लीट नाही झालेली. बघा अकरा हजार पंच्याऐंशी हे जे जागा आहेत ना, ह्या जागेच्या अजून प्रोसेस कंप्लीट झाली नाही. पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये किती जागा रिक्त राहिल्या ते सुद्धा या दहा टक्क्यामध्ये ऍड होणार आहे. चला कमेंट ठीक आहे. govind naval sir नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, इथं बघा हे govind naval sir टाका, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. तिथं तुम्ही यासोबत इतर तिची सुद्धा तयारी चालू ठेवा, पोरं इतर भरती सुद्धा तयारी चालू ठेवा. तिथं आरोग्यसेवक पेसामध्ये असेल फॉर्म तर इथं फक्त एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे. श्री अकॅडमी आपला ऍप आहे, डाउनलोड करा. इंग्रजीमध्ये तुम्ही जर टीईटी असेल, टेट एक्झाम, टीईटी आता ऑफलाईन होणार आहे, टेट एक्झाम देणार असाल तिसरी, तर या बाहेरचा इंग्रजीचा एकही शब्द नाही. ही संपूर्ण I B P S pattern आहे इंग्रजी. फक्त तेवीस रुपये फीस ठेवलेली आहे. आपला अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा. इथं अशा प्रकारे तुम्हाला इंग्रजीचं दिसेल. हे बघा या प्रकारचे एवढे टॉपिक क्लिअर केलेले संपूर्ण सेम प्रश्न रिपीट होतात, रिपीट हेच प्रश्न त्या ठिकाणी रिपीट होत आहेत. तुमचं कोणी मित्र असेल ग्रामसेवक तयारी करणार तर फक्त एकोणपन्नास बॅच ठेवली. हा जो लोगो दिसतोय तुम्हाला, हा लोगो मराठी तर टाकायचे, प्ले स्टोअरला इंग्रजी टाकल्यात आपलं ऍप येत नाही. मराठी टाका श्री अकॅडमी, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे आपलं ऍप दिसेल, डाउनलोड करून घ्या तिथून. ओके, आणि सर्वांनी डाउनलोड करा. तुमची टीईटी असेल, टेट असेल, इथं तुम्हाला अतिशय कमी फीसमध्ये मी तुमची संपूर्ण तयारी करून घेणार आहे आउट ऑफ मार्काची. ठीक आहे, एस सी नव्वद आहे, एनी चान्स आहे, सीटीईटी फर्स्ट पास आहे. हो, दहा टक्के मध्ये होईल नव्वद वाले. महिला असाल तर नक्की त्या ठिकाणी. ओके, ठीक आहे, एक सेकंड. चला, पेसाचं सुद्धा त्या ठिकाणी आहे. पोलीस भरतीचं सुद्धा आपण टेस्ट सिरीज सुरू केलेले कोणी असतील तर नक्की आपला ऍप डाउनलोड करायला त्या ठिकाणी लावा. आणि थांबतो या ठिकाणी. एकंदरीत तुमचा लवकर प्रोसेस व्हावा. दहा टक्के राऊंड मुलाखत ही संपूर्ण प्रोसेस बघा. चारशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त ठेवल्यात, यांची स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. बघ, माजी सैनिक या प्रवर्गासाठी राखून ठेवलेल्या चारशे चौऱ्याऐंशी रिक्त जागांसाठी स्वतंत्र फेरी घेण्यात येणार आहे. म्हणजे या जागा राखीव ठेवल्यात, परंतु तेवढे तिथं माजी सैनिक मिळतील म्हणून शक्यता खूपच कमी आहे. ह्या सुद्धा जागा इकडे येणार आहे, दहा टक्के मध्ये येणार, कारण चारशे चौऱ्याऐंशी म्हटले एवढे त्या तिथं कॅन्डिडेट माजी सैनिक मिळतील म्हणून त्या ठिकाणी खूप कमी शक्यता आहे. हा, हे प्ले स्टोअरला इथं मराठीमध्ये टाका, श्री अकॅडमी येऊन जाईल असं. हे आपलं लोगो आहे, डाउनलोड करून घ्या पोरांनो. ठीक आहे, थांबतोय पोरांनो, काळजी करू नका.